पिंपरी चिंचवड शहरातील विधान परिषदेच्या आमदार उमाताई खापरे यांनी देखील नागपूर विधिमंडळ अधिवेशनात तारांकित प्रश्न, लक्षवेधी तसेच प्रश्नोत्तरांच्या चर्चामध्ये सहभाग घेऊन महत्त्वाचे मुद्दे अधिवेशनात मांडले. पिंपरी चिंचवड शहरात 390 निवासी आणि बिगर निवासी अनधिकृत मोबाईल टॉवर उभे असून त्यावर कारवाई व्हावी याकडे त्यांनी सरकारचं लक्ष वेधलं. त्याचबरोबर pune हडपसर या 18 मीटर DP रस्त्याचं काम रखडल्याच्या विषयी त्यांनी लक्षवेधी मांडून सरकारला उत्तर देण्याची मागणी केली. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतर्फे मिळकत कर नोंदणीसाठी 1500 रुपये जी फी आकारण्यात येत होती, परंतु आता मार्केट रेटनुसार, मार्केट दरानुसार ती घेण्यात येत आहे. हा नाहक त्रास व भुर्दंड असल्याने ती फी पूर्वीप्रमाणेच 1500 रुपये करावी याकडे त्यांनी औचित्याच्या मुद्द्याद्वारे सरकारचं लक्ष वेधलं. कुपोषणामुळे होणारे बालमृत्यू व मेळघाटामध्ये विशेषतः लहान मुलांच्या मृत्यूच्या प्रमाणाबद्दल सरकारने पोषण आहार पुरवणे संदर्भात योग्य ती प्रभावी पावले उचलावीत असं त्यांनी तारांकित प्रश्नाद्वारे म्हटलं. राज्याचं स्वतंत्र परिचर्या संचालनालय करण्याबाबतचा महत्त्वपूर्ण मुद्दा विधान परिषदेत त्यांनी मांडत राज्यातील परिचारिका व आरोग्य यंत्रणेच्या दृष्टीने हा निर्णय घेण्यात यावा असे म्हणत हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न असल्याचं सरकारकडे त्यांनी विशेष मागणीद्वारे यावेळेस म्हटलं. इतर मागास व बहुजन समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी 21 महामंडळांना निधी उपलब्ध करून देणं तसेच मत्स्य व्यवसायासाठी मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती करणाऱ्या महिलांना मच्छी सोलताना होणाऱ्या त्रासापासून मुक्तता करण्यासंदर्भात उपाययोजनेची त्यांनी मागणी केली. त्यावर सरकार महिलांना ग्लोव्ज उपलब्ध करून देईल असं उत्तर मत्स्य व बंदर विकास मंत्री नितेश राणे यांनी यावेळी दिलं.